नमस्कार मित्रांनो, मी Sanjay Sonawani. कालच आपण महाभारतातील क्षत्रियांसंबंधाच्या कथांवर आणि बळीराजाच्या कथेवर एक नजर टाकली. आपल्या एक लक्षात येईल की या पुराण कथांच्या माध्यमातून, रामायण महाभारताच्या माध्यमातून एकंदरीतच वैदिक धर्माचं वर्चस्व कसं लोकांच्या जीवनावर वाढवता येईल आणि आपली एक प्रभुसत्ता वैदिक धर्मियांची हिंदू धर्मियांवर कायम कशी राहील याचा प्रयत्न केला गेलेला आहे. आता व्यासोच्छिष्टम जगत सर्वम असं म्हणतात की महाभारतात जे नाही ते जगात कुठेही नाही. प्रश्न असा आहे की मुळात महाभारताचं स्वरूप काय होतं? ते जय नावाचं काव्य होतं, त्याचं नाव होतं जय फक्त. आणि जय म्हणजे पांडवांना जिथे विजय मिळाला, युद्ध जिथे संपलं तिथे ते काव्यही संपलं असणार, या नावावरूनच स्पष्ट होतं. नंतर सौतीने, नंतर बाकी कवींनी ज्ञात अज्ञात त्यात भरमसाठ भर टाकली आणि एक छोटंसं काव्य मग भारत झालं, नंतर त्याचं अजून वाढत वाढत गेलं आणि Mahabharat झालं. आज जयमध्ये नेमकं काय होतं आणि त्याचं स्वरूप काय होतं, त्यातलं वर्णन नेमकं काय होतं, त्यात जय कोणाचा दाखवला होता, पांडवांचा दाखवला होता की कौरवांचा, याबद्दल आज आपण फक्त तर्क करू शकतो, अंदाज बांधू शकतो, आपल्याकडे पुरावे नाहीत. व्यास ही एक काल्पनिक व्यक्ती आहे की खरोखरच या नावाची व्यक्ती कधी काही होऊन गेली होती, त्याने हे काव्य लिहिलं, याबद्दल सुद्धा आपण निश्चयाने काहीच म्हणू शकत नाही. कारण व्यासांच्या नावावर 18 महापुराणं ढकलली गेली आहेत, वेदाचे 4 भाग केले म्हणून त्यांना वेदव्यास ही पदवी मिळाली असे सांगितलं जातं. एकंदरीतच व्यास या व्यक्तीभोवती एक वलय निर्माण केलंय. दुसरीकडे जी नारळी पौर्णिमा होती तिला व्यासांशी जोडून गुरुपौर्णिमेचं स्वरूप दिलं गेलंय. व्यासांनाच गुरु मानण्याची सुद्धा पद्धत आलेली आहे. परंतु खुद्द व्यासांचीच जी कथा महाभारतात आदिपर्व अध्याय 63 मध्ये आलेली आहे ती जर आपण पाहिली तर आपल्या लक्षात येईल की व्यासांची जन्मकथा सुद्धा एवढ्या बनावट पद्धतीने, एवढ्या अकल्पनीय वासनांध चमत्कारांची रेलचेल करून घडवण्यात आलेली आहे की ही कथा निर्माण करून वैदिकांना काय सांगायचं होतं.
वैदिकांना एकतर हौस, छंद किंवा खुजली ज्याला आपण म्हणतो ती अशी आहे की हिंदू महानायकांचं चौर्य करताना एकतर त्याला वैदिक स्वरूप द्यायचं, म्हणजे वैदिक बाप तरी द्यायचा, वैदिक गुरु तरी द्यायचा, किंवा त्याच्या जन्माभोवती अशा काही कथा पसरवून टाकायच्या की मूळ त्याचं स्वरूप कोणाला कळताच कामा नये, ते अंधारातच राहिलं पाहिजे. म्हणजे तो वैदिकच होता असा एक भ्रम लोकांच्या मनावर कायम तर राहीलच राहील, परंतु काही झालं तर आम्ही तिन्ही लोकीच श्रेष्ठ कसे आहोत हे बजावून सांगता येईल याची सोय लावायची व्यवस्था त्यांनी या महाभारतासारख्या जगमान्य ग्रंथात सुद्धा केलेली आहे. आदिपर्व अध्याय 63. आदिपर्व अध्याय 63 मध्ये व्यासांची जन्मकथा येते. तुम्ही स्वतः Mahabharat मूळ मिळवून बघा, तुम्हाला ती नक्कीच मी सांगतोय तशीच वाचायला मिळेल, का मी मनचं काही सांगत नाही. तर बघा, ती कथा अशी आहे. पूर्ववंशामध्ये वसू नावाचा एक राजा चेदी प्रांतावर राज्य करत होता. शस्त्रांचा त्याग करून त्याने आश्रमात तपाचरण सुरू केले. त्यामुळे देवांचा राजा इंद्र भयभीत झाला आणि आपले पद जाईल अशी भीती त्याला सतावू लागली आणि त्याने मग वसूकडे जाऊन वसूला पटवलं. त्याला एक स्फटिकांचं विमानही भेट दिलं आणि इंद्रमाला सुद्धा अर्पण केली आणि त्याला सांगितलं की बाबा रे, तुला विमान दिलं, ही इंद्रमाला घे, परंतु तपाचरण करू नको, माझ्या पदावर हक्क सांगायचा प्रयत्न करू नको. कारण इंद्राने असं पुराणांमध्ये भरपूर वेळा केलेलं आहे, आपलं पद जाईल या भीतीने काय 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 उपद्व्याप केलेले आहेत हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. आपण त्या कथा ऐकल्याच असतील, तर ही पण ती कथा अशीच आहे. तर वसू पटला, वसूने तप करणं सोडून दिलं, इंद्रपदाची अभिलाषा सोडून दिली. त्याचा तप करायचा हेतू स्वार्थ होता. लक्षात घ्या, वैदिक माणसं तप करतात म्हणजे वैदिक तत्वज्ञानामध्येच ज्यावेळेस तप केलं जातं त्यावेळेस कोणता तरी स्वार्थ असतो. खरं म्हणजे तप हा शब्द किंवा तपाचा जो भारतीय संस्कृतीने किंवा भारतीय हिंदू, बौद्ध, जैन, आजीवक, शीख यांनी या तपाचा जो अर्थ लावला आहे तो म्हणजे उलटा विकारांपासून मुक्ती, विकारांपासून मोक्ष, मानवी विकारांपासून कसं अलिप्त होता येईल आणि विश्व निर्मात्या प्रभूच्या स्वरूपामध्ये कसं विलीन होता येईल आणि पुन्हा कोणत्याही जन्माची जी चक्र आहे त्यातनं मुक्ती कशी मिळेल यासाठी तप केलं जातं. हा तपाचा हा खरा असा अर्थ. परंतु वैदिकाचं तप हे असं नसतं. वैदिकाचं तप हे कोणता तरी हेतू पुढे असतो. त्याच्यासमोर स्वार्थ आले स्फटिकांचं विमान आलं, इंद्रमाला आली, त्याने तप करायचं सोडून दिलं. तो विमानात बसला. ते विमान स्फटिकांनी बनलेलं होतं आणि तो आकाशातच राहायला लागला. त्या विमानामध्ये तो आकाशातच राहायचा म्हणून त्याचं नाव पडलं Uparichar Vasu. उपरिचर म्हणजे जो वरच राहतो, हवेतच राहतो, जमिनीवर कधी येतच नाही, तो उपरिचर. तर तो उपरिचर या नावाने प्रसिद्ध झाला आणि आकाशातच राहत असताना एकदा असा चमत्कार झाला की त्याच्या नगरा शेजारूनच एक शुक्तिमती नामक नदी वाहत होती. शुक्तिमती नावाची नदी वाहत होती आणि त्या नदीला कोलाहल नावाच्या पर्वताने कामवासनापूर्वक अडवल्याचं त्याच्या लक्षात आलं. आता पर्वताच्या मनात कामवासना कशी निर्माण होते हे त्या लेखकालाच माहिती, ठीक आहे, परंतु काय पुराणकथा आहे, कल्पनाशक्तीची उडान काही होऊ शकते. तर ठीक आहे, कामवासनापूर्वक अडवलं आणि मग राजाला आला राग. त्याने केवळ एक लाथ मारली आणि पर्वतात विवर तयार केलं आणि नदीचा मार्ग मोकळा करून दिला. या पर्वत संघामुळे, म्हणजे पर्वताने अडवलं होतं ना नदीला, त्याला संघ मानला गेला आणि ती नदी राहिली गरोदर आणि नदीला एक जुळं झालं, म्हणजे मुलगा आणि एक मुलगी असं जुळं झालं. आता राजाने आपला मार्ग मोकळा केला, पर्वतातून रस्ता काढून दिला आणि हे जुळं आता त्या पर्वतापासनं होऊ नये ते झाले. आता त्याचं काय करायचं? तिने काय केलं, त्याने त्या राजाला म्हणजे उपरिचर वसूला ते मुलगा आणि मुलगी भेट देऊन टाकली. मग राजाने काय केलं, मुलगा जरा थोडासा मोठा झाला, त्याला बनवलं सेनापती आणि मुलीचं नाव गिरिका ठेवलं, कारण गिरीपासून झाली ना, पर्वतापासून झाली, म्हणून तिचं नाव गिरिका ठेवलं आणि तिच्याशी केलं लग्न. बरं, लग्न केलं इथपर्यंत ठीक आहे, लग्न केलं, पुढे काय झालं, ती आली वयात. ऋतुदान, ऋतुदान हा फार सुंदर शब्द आहे, वैदिकांनी वापरलेला, पण ऋतुदानाचा अर्थ एवढाच की आता ती संभोग करायला सक्षम झाली. तर ऋतुदान ज्या दिवशी द्यायचं आहे, म्हणजे ज्या दिवशी Uparichar Vasu आणि ही मुलगी यांच्यामध्ये समागम होणार, त्या दिवशी त्याच्या पितरांनी त्याला आज्ञा दिली, बाबा रे तू मृगईला जा, म्हणजे शिकारीला जा. आता पितरांची आज्ञा कशी टाळायची?
तो निघाला. आज्ञा तर टाळता येत नाही ना, पितरांची आज्ञा आहे. मग त्याने त्या मुलीला गिरिकेला तसंच काम वासनाने तळमळत ठेवलं आणि मृगयेला निघून गेला. परंतु अरण्यामध्ये शिकार शोधताना वाटेतले सुगंधी पुष्प भरलेल्या अरण्यात तो आला आणि त्या सुगंधाने तो त्याचा कामाग्नी भडकला. तो कामविव्हळ झाला आणि कामविव्हळ होऊन तो अशोक वृक्षाखाली बसला असताना त्या कामोन्मत्त राजाचे वीर्यस्खलन झाले. हे महाभारतातले शब्द आहेत, हे माझ्या तोंडचे शब्द नाहीत. कामोन्मत्त राजाचे वीर्यस्खलन झाले. आपले अमोघ वीर्य वाया जाऊ नये म्हणून त्याने एका ते द्रोणात धरले व शेन पक्षामार्फत आपल्या पत्नीकडे ते वीर्य पाठवायची व्यवस्था केली. आता पुढे काय झालं? पुढे अजून गंमत आहे, ही कथा इथे संपत नाही. शेन पक्षी तो द्रोण घेऊन जात असताना वाटेत त्याचं एका दुसऱ्या शेन पक्षाशी भांडण झालं, झडप झाली एकमेकांवर आणि त्या धडकाधडकीमध्ये तो द्रोण जो आहे, वीर्याने भरलेला द्रोण, तो यमुना नदीमध्ये पडला. ठीक आहे, इथपर्यंतही ठीक आहे, कल्पनाशक्ती बघा, पण आजच्या की नाही. तो द्रोण यमुना नदीत पडला. त्या नदीमध्ये आद्रिका नावाची एक मत्सी होती, पण ती शापित होती बरं का, ती शापित मत्स्य होती. तिने काय केलं, या द्रोणामधलं उपरिचर राजाचं जे वीर्य आहे ते भक्षण केलं आणि पुढे 10 महिन्यांनी धीवरांनी म्हणजे कोळ्यांनी त्या आद्रिका मत्सीला पकडलं आणि तिचे पोट फाडले. तर काय झालं? <coughs> कोळीच आहेत, मासे पकडले, <coughs> काय करणार, पोट फाडलं तर तिच्या उदरातून पुन्हा एक जुळं निघालं, एक मुलगा एक मुलगी. धीवरांनी हा चमत्कार उपरिचर राजाला सांगितला आणि त्या मुलांना उपरिचर राजाकडे दिलं नेऊन. राजाने काय केलं, मुलाचं नाव मत्स्य ठेवलं आणि मुलीला एका नावाड्याला अर्पण करून टाकले. आणि जी मत्स्य होती, जिच्या पोटात नाही मासे काढले, ती शापमुक्त झाली आणि स्वर्गधामी रवाना झाली. आणि मग त्या कोळ्याने त्या मुलीचं नाव ठेवलं सत्यवती. पण मासे धरणाऱ्या कोळ्यांच्या संगतीत राहत असल्यामुळे तिच्या अंगाला मासळीचा वास येत असे.
पुढे पराशर नावाचे एक ऋषी तीर्थाटनाच्या निमित्ताने त्या नदीवर आले. सत्यवतीच्या नावेत बसून पैल तीरावर जाण्यासाठी बसले. सत्यवतीचे लावण्य पडून पाहून ते कामातूर झाले. लावण्य पाहून कामातूर झाले आणि तिला रतिदान मागू लागले, म्हणजे संभोग मागू लागले. तिचे कौमार्य अभंग ठेवण्याचे, तिच्या शरीराला सुगंध येईल असे संभोग काळात सुगंध येईल आणि संभोग काळामध्ये अंधार उत्पन्न करायच्या तिच्या अटी पाळल्या आणि त्यांचा त्या अटी पाळल्यानंतर संभोग झाला. सत्यवती गर्भवती राहिली आणि तिच्यापासून जे अपत्य झालं ते म्हणजे व्यास. व्यास, तू माझं स्मरण करशील तेव्हा मी प्रकट होईल असं म्हणून तपश्चर्येला निघून गेले. पुढे आपल्याला हे माहितीच आहे की अंबा, अंबिका, अंबालिका ज्यावेळेस विधवा झाल्या आणि राज्याला वारस नव्हता, त्या व्यासांपासूनच पुढे कौरववंश पांडववंश सुरू झाला आणि तो वंश कसा कायम झाला म्हणजे खरं म्हणजे कौरव पांडव युद्ध म्हणजे व्यासांच्या वंशजांमधलं युद्ध असं आपण म्हणू शकतो. इथपर्यंत आपण 63व्या अध्यायात येणारी कथा पाहिली. आता ही कथा तर परिकथेलाही लाजवेल अशी आहे, एखाद्या पोरला लाजवेल अशीही आहे आणि त्याच वेळेस यामध्ये श्रेष्ठत्व किती आहे हे सुद्धा दाखवण्याचा एक बालिश प्रयत्न आहे. ही कथा निर्माण का करावी लागली? ही तर काय वास्तवात घडणं तर शक्य नाही, तर कुणी सांगेल, शेंबडं मुलगाही सांगेल. मग ही कथा निर्माण का केली? एक तर व्यासांचं खरं जे मूळ स्वरूप आहे म्हणजे ते कोळ्यांचाच, कोळी समाजातलाच असला पाहिजे. परंतु तो कारण सत्यवती त्याची आई जी आहे व्यासांची, ती कुरुवंशातच तिने नंतर लग्न केलं, ती सुद्धा कोळी वंशातली आहे हे कसं सांगायचं? मग तिचा जन्म एका मत्स्याच्या उदरातनं झाला, त्याची उपरिचर राजाची मुलगी होती. म्हणजे वंशश्रेष्ठत्वाची जी कल्पना आहे लक्षात ठेवा, आणि वैदिक धर्मतत्वांच्या श्रेष्ठत्वाची जी कल्पना आहे ती एक या कथेमध्ये येते. आणि तिसरी गोष्ट, Mahabharat लिहिणारा व्यास असा हीनकुलीन कसा असू शकतो? दुसरा प्रश्न या लेखकांसमोर पडला असणार. कारण भारतातले एक कुरु पांचाल प्रदेशात राहणारा जर एक थोडासा वर्ग सोडला तर भारतामध्ये वैदिक धर्माचं अस्तित्व नव्हतं. जे होते ते लोकधर्म पाळत होते किंवा श्रमण धर्म पाळत होते. ह्या तपाच्या कल्पना, ज्ञानाच्या कल्पना, ब्रह्मकल्पना, ब्रह्म आणि ब्राह्मण यात जमीन आसमानाचा फरक आहे. केवळ नामसाधर्म्य आहे म्हणून आपण फार ब्रह्म घोटाळा करून ठेवतो, तसं करू नका. तर विश्वाचं मूल कारण या अर्थाने ब्रह्म येतो आणि ऋग्वेदामध्ये ब्रह्म या शब्दाचा साधा सरळ अर्थ आहे तो म्हणजे मंत्र. जो मंत्र रचतो किंवा मंत्र पाठ करतो तो असतो ब्राह्मण. आणि इकडे श्रमण परंपरेमध्ये ज्याला विश्वाचं रहस्य, मूल कारण, जीवनाचं मूल कारण ज्याला समजतं, ज्याला ज्ञान होतं किंवा बोधी होते गौतम बुद्धांच्या भाषेमध्ये, किंवा जे केवली असतात जैनांच्या भाषेमध्ये, ते ब्रह्म वेगळं. त्याचा आणि याचा दुरान्वयाने सुद्धा संबंध नाही, हे पहिलं आपण समजून घेतलं पाहिजे. मगच आपल्याला खरं म्हणजे वैदिक धर्म वेगळा कसा आहे आणि हिंदू धर्म वेगळा कसा आहे हे या संकल्पनांचा, शब्दांचा अर्थ मूलभूतदृष्ट्या कळून घेतल्याखेरीज होणार नाही. तर या सगळ्या कथा, आता ही महाभारतात कथा आहे, हे व्यासांनीच लिहिलं असं सांगितलं जातं. म्हणजे व्यासांच्याच हातून त्यांचीच कशी त्यांच्या जन्माबद्दल कशी धुळफेक करणारी कामांध कामोन्मत्त माहिती पुरवली जाईल याची सोय वैदिकांनी लावली. त्यामुळं ही महाकाव्य नाही आहे, यांना महाकाव्य म्हणता येत नाही. महाकाव्य असं नसतं. असतात अद्भुत रम्य कथा असतात, अगदी ओडिसीमध्ये आहे, इलियडमध्ये आहेत, गिलमगेशमध्ये आहेत, परंतु अशा पद्धतीच्या विकृत जन्मकथा कोणत्याही देशातल्या कोणत्याही संस्कृतीने निर्माण केलेल्या नाहीत, हे लक्षात घ्या. मग याचा अभिमान वाटायचा की नाही हे आपण ठरवा. व्यासांचं मूळचं काय असेल, काय असू शकेल याच्याबद्दल आपण त्याचं विश्लेषण करून अंदाज काढू शकतो, तो भाग वेगळा. परंतु लोकांच्या मनावर ही जशी काल सांगितली क्षत्रियाची कथा असेल, बळीराजाची कथा असेल, व्यासांच्या जन्माची कथा असेल, अशाच कथा कुंतीबद्दल आहेत, पांडवांबद्दल आहेत, अशाच कथा द्रौपदीबद्दल आहेत. द्रौपदीने 5 जणांशी लग्न का केलं याच्या 3 स्पष्टीकरण कथा महाभारतात आहेत. हिडिंबेशी केलेला जो करार विवाह आहे, म्हणजे 1 वर्ष राहिला ना भीमाने हिडिंब, एक मूल होईपर्यंत 1 वर्षभर आपण एकत्र राहू, ते राहिले. तो करार विवाह हा कोणत्या वैदिक तत्वात बसतो? बसत नाही. म्हणजे तो त्यांचा नव्हताच. कारण ही खुली व्यवस्था, एक स्वतंत्र प्रिय व्यवस्था ही वैदिकांना कधीही मान्य नव्हती. आणि जिथेही मान्य नव्हत्या अशा संस्थांचं आपल्याला अपहरण करायचं आहे. मग काय करायचं? आपल्या रंगामध्ये त्याला रंगवायचं, आपली वैदिक लेपणं त्याच्यावर चिकटवायची, पुटं त्याच्यावर चिकटवायची आणि मग एक विकृत स्वरूपामध्ये उपस्थित करायचं. आणि नंतर म्हणायचं, एकीकडे म्हणायचं काय त्या पुराणातली वांगी पुराणात राहू द्यात, कशाला जुनं उकरून काढता. अरे बाबा, हे उकरून काढायचा प्रश्न नाही आहे. हा प्रश्न आहे की असलंच तर सत्य काय असेल, असलंच तर सत्य काय असू शकेल, हे शोधणं हे फार महत्त्वाचं आहे. व्यास हे एका कोळ्याचे चिरंजीव होते, हे यांना मान्य करायचं नव्हतं, म्हणून त्यांनी त्याच्या आईचे चरित्र बदललं आणि स्वाभाविकच मुलाचं तर बदलवलंच, कारण त्याचा बाप पराशर ऋषी दाखवला. कारण यांना बाप तरी लागतो वैदिक, गुरु तरी लागतो वैदिक, किंवा मग एखादी दैवत कथा इंद्र बिंद्र असा मध्ये आणला की मग यांचं काम होऊन जातं. कारण इंद्र लंपट म्हणून तसा प्रसिद्धच आहे, ते त्याचा सढळ हाताने वापर करून घेतात. हे आपल्याला समजायला पाहिजे. आपण महाभारतातल्या अशाच काही विक्षिप्त गोष्टींबद्दल चर्चा करू आणि मग मूळ Mahabharat खरोखरच असलं तर कसं असलं पाहिजे हे आपण चर्चा करू, ठरवू. नमस्कार.